भोकर नगर परिषद निवडणुकीमध्ये साईप्रकाश जटलावार आपण निवडून आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही धनदांडग्याविरुद्ध सर्वसामान्य लढाई होती, त्यामध्ये त्यांचा विजय झालेला आहे. दादा, काय यावेळच्या भावना आहेत आपल्या? आपला विजय झालेला आहे आणि भोकर नगर परिषद अंतर्गत आपला विकासाचं काय विजन आहे, काय आपल्या डेव्हलपमेंट करायचे?
भ्रष्टाचाराच्या विरुद्धची लढाई होती, अन्यायाच्या विरुद्धची लढाई होती. मागील 16 वर्षापासून जो काही गोरगरिबांची लूट होत होती, गोरगरिबांना नगरपालिकेच्या कामापासून त्रास होत होता, तो त्रास कुठंतरी कमी झाला पाहिजे यासाठी आपण उमेदवारी दाखल केली होती. तो सर्वसामान्य जनतेचा आवाज होता. सर्वसामान्य जनतेने, मतदारांनी जो आशीर्वाद दिला त्या आशीर्वादामुळेच आपण इथपर्यंत पोहोचू शकलो.
काय कामं करायचे आहेत तुम्हाला सध्या भोकर शहरामध्ये?
भोकर शहरामध्ये नगरपालिकेच्या अंतर्गत जे काही विकासाची कामं आहेत, जी काही विकासाची कामं करता येतील, गोरगरीब जनतेची जी काही कामं आहे त्यांना कुठलाच त्रास न होऊ देता त्यांना ज्या काही सुविधा पुरवता येतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑफिस लेवलला जी काही कामं आहेत ती गव्हर्नमेंट फीसमध्येच कशी होतील हे आपण करून देऊ.
घेतले आता काही सांगितले व्यापारी लोकांच्या मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत, व्यापारी लोकांचं जे प्रत्येक कामाला पैसे लागतात, असे काही व्यापारी त्यांचे आपण कसं कामं दूर करणार?
मी तेच म्हणत आहे, कुठंतरी ही लूट थांबली पाहिजे. प्रत्येक गोष्ट नगरपालिकेतल्या प्रत्येक कामासाठी जी काही गव्हर्नमेंटची फीस ठरलेली आहे त्या फीसच्या व्यतिरिक्त कुठलेच चार्जेस त्यांना आकारले जाणार नाहीत. या पद्धतीने आपण काम करण्याचा प्रयत्न.
सर्वात महत्त्वाचा शेवटचा प्रश्न, या ठिकाणी भाजप सत्ता आलेली आहे, आपण त्यांना प्रस्तावित लढत देऊन या ठिकाणी आलात, तर येणाऱ्या काळामध्ये निधीच्या बाबतीमध्ये तुम्हाला सपोर्ट करते असं वाटतं?
शेवटी कसं असतं सर, आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आहेत. निधी कुठून आणायचा, कसा आणायचा ते आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. सन्माननीय राजसाहेबांचा आमच्यावर आशीर्वाद आहे, त्यामुळं हा काही निधीचा प्रॉब्लेम येणार नाही.
हे होते आपल्याशी साईप्रकाश जटलावार सर. सर, हे विजयाचे श्रेय आपण कोणाला देणार आहात? शेवटचा प्रश्न.
विजयाचं श्रेय सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्य मतदारांनी जे काही मतदान केलं त्या मतदार मायबापांनाच या विजयाचं श्रेय आहे आणि याच्या व्यतिरिक्त आपण दुसरं श्रेय देण्यासारखं काहीच नाही आहे. फक्त मतदार मायबापच एकंदरीत सगळं काही आहे ते.